केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासमोर भाजपच्या काही आमदारांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याविरोधात नाराजी सूर व्यक्त केला. अजित पवारांच्या कुरघोड्यांना रोका असे म्हणत भाजप आमदारांनी अमित शहा यांच्याकडे साकडे घातले. यावर अमित शहा यांनी भाजपच्या आमदारांना कानमंत्र दिला. भाजप आमदार अमित शहा यांच्याकडे अजित पवारांबाबत तक्रार घेऊन गेले. यावर उलट अजित पवारच माझ्याकडे तक्रार घेऊन आले पाहिजेत असा कानमंत्र दिल्याची सूत्रांची माहिती आहे. अजित पवारांची तक्रार करू नका, उलट सर्व मंत्र्यांच्या मागे लागा अशी सूचना अमित शहा यांनी दिल्या. आपल्या आमदारांची संख्या अधिक अशात मागे हटू नका, प्रशासन आणि सरकार पातळीवर आक्रमकपणे कामाचा पुरवठा करा असं अमित शहा यांनी आमदारांना म्हणाले. आपल्याला महायुती म्हणूनच पुढे जायचं आहे असंही अमित शहा यांनी सांगितले. नांदेडमध्ये सभेच्या दरम्यान हा प्रसंग घडला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे देखील उपस्थित होते अशी माहिती समोर आली आहे. दोन हजार चोवीस साली विधानसभेत भाजपा आमदारासमोर पराभूत उमेदवारांना ताकद देण्याचे काम मुद्दाम अजित पवार करत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवत अजित पवार मुद्दाम भाजपा ताकद कमी करू पाहत असून भाजपा विरोधकांना ताकद देत आहे, याकडे लक्ष द्यावे अशी तक्रारी पाड्यास भाजपा आमदारांनी मंत्री यांनी अमित शहा यांच्यासमोर मांडला. यावर आपल्या आमदारांची संख्या अधिक अशात मागे हटू नका, प्रशासन आणि सरकार पातळीवर आक्रमकपणे कामांचा पाठपुरावा करा असं अमित शहा यांनी आमदारांना सांगितलं. उलट अजित पवारच माझ्याकडे तक्रार घेऊन आले पाहिजेत असा कानमंत्र दिल्याची सूत्रांची माहिती आहे. दरम्यान मुंबई, ठाणे व पुणे स्वबळावर लढवण्याबाबत भाजपची चाचपणी सुरू असल्याची माहिती देखील समोर येत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी महापालिका निवडणुकीबाबत संकेत दिले आहेत. अमित शहा यांच्याकडून राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा आढावा घेण्यात आला.